मी नसतो तर ट्रम्प हरले असते असं म्हणत अमेरिकेचा अध्यक्ष मी निवडून आणलाय असा दावा करणाऱ्या एलॉन मस्क यांनी जगातल्या सर्वात पॉवरफुल माणसाशी पंगा घेतलाय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि एलॉन मस्क यांच्यातला वाद दिवसेंदिवस विकोपाला जाणार हे निश्चित झालंय. पाहुयात नेमकं काय घडतंय अमेरिकेत.
दोस्त दोस्त ना रहा.
Elon and I had a great relationship. I don't know if we will anymore. I was surprised.
आपल्या कुटुंब कबिल्यासह गेल्या 5 एक महिन्यात अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यासोबत सावलीसारखे वावरणारे एलन मस्क यांच्याविषयी ट्रम्प म्हणतायत, दोस्त दोस्त ना रहा.
All of the things that we're doing,
काल परवापर्यंत ज्या ज्या गोष्टी आम्ही करत होतो त्या सगळ्या चांगल्या होत होत्या. आजपर्यंत इतकं चांगलं काम कधीच कुणी केलं नाहीये. पण एलॉनला ईव्हींविषयीचं आमचं धोरण पटलं नाही. ईव्हीवर दिल्या जाणाऱ्या अनुदानाची रक्कम मोठी होती. ती रक्कम सरकारनं खर्च करत राहावं असं एलॉनचं म्हणणं होतं. पण या नव्या कायद्याने हा खर्च सरकार करणार नाहीये. एलॉनला ते मान्य नाही. पण हे तर आमचं पहिल्यापासूनचं धोरण आहे. एलॉनलाही ते माहीत होतं. JD Vance यांनी त्यात आत्ताच कोणताही बदल केलेला नाही. अगदी सुरुवातीपासूनच आहेत.
Mr. Secretary, that hasn't changed at all, right from the beginning.
अगदी गल्लीतल्या लहानपणीचे मित्र अचानक एकमेकांचे वैरी व्हावेत, अगदी तसेच जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तींपैकी एक एलन मस्क आणि जगातील सर्वात ताकदवान राष्ट्राचे प्रमुख डोनाल्ड ट्रम्प एकमेकांचे वैरी झाले. सत्तेत आल्यापासून डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेच्या आर्थिक, सामाजिक आणि राजकीय व्यवस्थांमध्ये आमूलाग्र बदल करण्यास सुरुवात केली. त्याचे प्रत्यक्ष साक्षीदार असलेली एकच व्यक्ती होती, ती म्हणजे एलन मस्क. पण आता हे नातं तुटलंय. तुम्हीच बघा एलन मस्क काय म्हणताय. जर मी नसतो तर ट्रम्प निवडणूक हरले असते. हाऊस ऑफ कॉमन्सवर डेमोक्रॅटचं नियंत्रण असतं आणि सिनेटमध्ये रिपब्लिकन्सकडे 51 ते 49 इतकं तकलादू बहुमत राहिलं असतं.
डोनाल्ड ट्रम्प आणि एलन मस्क हे दोघेही जण अतिमहत्वाकांक्षी आणि अति अहंकारी अशा प्रकारचे व्यक्तिमत्व, त्यामुळे असे व्यक्ती फार काळ एकत्र राहू शकत नाही. हेच डोनाल्ड ट्रम्प आणि एलन मस्क यांच्यातले जे मतभेद झालेत आणि ते आता जगापुढे अत्यंत उघडपणे आलेत, यातनं हे स्पष्टपणे दिसून येतं. विशेष म्हणजे एलॉन मस्क हा अतिमहत्वाकांक्षी म्हणजे मंगळावर जाण्याची स्वप्न पाहणारा प्रसिद्ध उद्योगपती. असं कोणते क्षेत्र नाही की ज्यामध्ये एलॉन मस्कचा प्रवेश नव्हता. मात्र राजकारण एक क्षेत्र असं होतं की ज्यामध्ये त्याचा प्रवेश नव्हता, जो त्यांनी ट्रम्पच्या माध्यमातून आपलं हे स्वप्न साकारण्याचा प्रयत्न केला.
Donald Trump आणि मस्क यांचे संबंध जुने. एलन मस्क जगातल्या सर्वात श्रीमंत व्यक्तींपैकी एक आहे. डोनाल्ड ट्रम्प स्वतः अमेरिकेत आणि जगातील अतिश्रीमंतांपैकी एक. त्यामुळे ट्रम्प यांनी दुसऱ्यांदा राष्ट्राध्यक्षपदाची निवडणूक लढण्याचं निश्चित झालं तेव्हापासूनच दोघांची मैत्री घट्ट होत गेली. ट्रम्प यांच्या प्रचारासाठी एलन मस्क यांनी 25 कोटींपेक्षा जास्त डॉलर्स खर्च केले. मस्क हे रिपब्लिकन पक्षाचे सर्वात मोठे दाते होते. मस्क यांनी स्वतः देखील अनेक राज्यात रिपब्लिकन पक्षाचा प्रचार केला. सत्तेत आल्यावर राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी परतफेड केली. मस्क यांच्याकडे सरकारचा खर्च कपातीचा विभाग सोपवला, पण मस्क यांनी खर्च कमी करण्याचे मुलखावेगळे उपाय योजले. हे उपाय अमेरिकन अधिकाऱ्यांनी झिडकारले. शेवटी आपली डाळ काही शिजत नाही म्हणून मस्क यांनी सरकारच सोडलं. दरम्यानच्या काळात ट्रम्प यांची लोकप्रियता घसरत असताना त्यांच्या खांद्याला खांदा लावून उभ्या असलेल्या मस्क यांना आर्थिक फटकाही बसला. मस्क यांच्या टेस्ला कंपनीच्या नफ्यामध्ये 70% घट आली. इथपर्यंत ठीक होतं, पण ट्रम्प यांनी अमेरिकेतील कर मोठ्या प्रमाणात कमी करण्याचा निर्णय घेतला. त्यात सरकारी तिजोरीतनं इलेक्ट्रिक व्हेकल्सना मिळणारं अनुदान रद्द करण्यात आलं आणि मग एलन मस्क यांची सटकली.
प्रामुख्याने काही मुद्द्यांच्या आधारावरती ही वादाची ठिणगी पडली. त्यातलं सगळ्यात महत्वाचं जे कारण होतं ते म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांची जी टॅरिफची जी घोषणा होती, विशेष करून चायनाच्या विरुद्ध त्यांनी जे प्रचंड टॅरिफ वाढवलं आणि त्याचा प्रचंड मोठा फटका हा इलॉन मस्कला बसणार होता. कारण मस्कसाठी अशा स्वरूपाचं होतं की इलॉन मस्क याच्या पाठीशी आहे आणि याचा परिणाम हा मस्कच्या सगळ्या उद्योगांवर व्हायला लागला, टेस्लाच्या सेलवरती व्हायला लागला. टेस्लाचे शेअर्स हे जागतिक उद्योगांवर व्हायला लागला, टेस्लाच्या सेलवरती व्हायला लागला. टेस्लाचे शेअर्स हे जागतिक बाजारपेठेमध्ये गडगडायला लागले. त्यांचा सेल हा अत्यंत युरोपियन मार्केटमधनं कमी झाला आणि त्यामुळे एलॉन मस्क यांनी हा एक महत्वाचा धडा ट्रम्पपासून घेतला.
ट्रम्प आणि मस्क यांच्यातलं नातं आता वेळा भोपळ्याचं झालंय. आपापली प्रतिमा जपण्यासाठी कोणत्याही थराला ते जातील अशी चिन्ह आहे. एकमेकांच्या अब्रूची लक्तरं वेशीवर टांगायला हे कमी करणार नाहीत अशी सध्याची स्थिती आहे. त्यामुळे अमेरिका आणि त्यांचा राष्ट्राध्यक्ष यांची जगातली पत घसरणार आहे हे निश्चित. Bureau report, NDTV Marathi.